नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आजची जी रेसिपी आहे आपली ही कच्च्या टोमॅटोची रस्सा भाजी आहे. आणि ही जी टोमॅटो आहेत ही आपण धुवून घ्यायची. चिरल्यानंतर ना आपण धुणार नाही, आधीच आपण ही धुवून घेणार आहे. आणि धुवून घेतल्यानंतर आता ही मी चिरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. जशा आपण वांग्याच्या फोडी करतो त्या पद्धतीने आपण याच्या फोडी करून घेणार आहे. गावाकडे ही भाजी बनवली जाते आणि खूपच प्रसिद्ध अशी भाजी आहे. आणि ही भाजी जी आहे ही आपण बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते. गरम बाजरीची भाकरी आणि ही जी भाजी आहे ही खूप छान लागते. हिरव्या मिरचीची भाजी ही बनवणार आहे आज आपण. अशी ही टोमॅटो चिरून घेतली आहे. सर्व जी टोमॅटो आहेत ही सर्व मी चिरून घेणार आहे. आपल्याला जितकी भाजी बनवायची असेल तितके आपण टोमॅटो घेऊ शकतो. थोडंसं एखादा असा टोमॅटो जास्त घ्यायचा आहे, कारण जेणेकरून जी भाजी जी असते ही टेस्टी लागते. जास्त टोमॅटो घातले की अजूनच भाजीला टेस्टी छान येते. आता आपण आपल्या भाजीला सुरुवात करूया. आपण भाजीचा मसाला बनवण्यासाठी हिरवी मिरची जी आहे ती मी ही भाजून घेणार आहे आणि आपण ती चांगली अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता आपली ही हिरवी मिरची जी आहे ही अशी भाजून झाली आहे. आता आपण ती साईडला काढून घेणार आहे. हिरवी मिरची ही आहे ही जी आहे ही आपण भाजूनच घ्यायची आहे, जेणेकरून जो आपण जे वाटण बनवतो ते जे आहे ते कच्चं लागत नाही, म्हणून आपण ही भाजून घ्यायची आहे. अशी भाजून झाल्यानंतर ना आपण थोडंसं कढई गरम झालेली आहेच आपली, तर त्यातच आता मी तेल घालणार आहे. 1 ते 2 चमचे आपण तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जे जिरे घालणार आहे. आपण हे भाजीत मोहरी घालणार नाही आहे, फक्त जिरे घालणार आहे. बघू शकता मी अर्धा चमच्यामध्ये जिरे घातले. आपली जिरे जी आहे ही तडतडल्यानंतर यामध्ये मी लसूण घालणार आहे. लसूण मी असा कापून घेतला आहे, बारीक कापून घेतला आहे. आता तो लसूण मी यामध्ये घातला आहे, बघू शकता. आणि आता आपण हे जे लसूण परतल्यानंतर आपण यामध्ये जे टॅमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालणार आहेत. संपूर्ण फोडी घालून घ्यायच्या आहे. सर्व चिरलेल्या जेवढ्या आहेत त्या तेवढ्या सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि जे टॅमॅटो आहेत ते चांगले असे आपण परतून घेणार आहे. हे टॅमॅटो कच्चे असल्यामुळं याची शिजायला वेळ लागतो आणि जास्त जर परतून घेतली तर ती लगेचच शिजतात. आणि ती शिजण्यासाठी आपण त्याला थोडीशी वाफ देऊन घेणार आहे, बघू शकता. आणि या वाफेतच आपले हे टॅमॅटो शिजून जाणार आहेत.
आता आपण याचे वाटण बनवणार आहे. त्यासाठी आपण मिरची जी आहे भाजून घेतलेली ती घातली आहे आणि धने घातली आहे. 2 चमचे धने आहेत, ते कच्ची धनेच आपण यामध्ये घालणार आहे. आणि अर्धी वाटी भाजलेली शेंगदाणे आहेत, हे आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आणि त्यामध्ये पाणीसुद्धा आपण घालणार आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आणि वाटण तयार करायचे. आता आपले जे टॅमॅटो आहे ते चांगले असे परतून झाले आहेत. आता टॅमॅटो जे आहेत ते बघू शकता तुम्ही, असे थोडेसे बारीकसर झाले आहेत, मऊसूत वाटत आहेत आणि आपले हे टॅमॅटो आता परतून झाले आहेत. तर आता यानंतर ना आपण यामध्ये हळद घालणार आहे. अर्धा चमचा मी यामध्ये हळद घालणार आहे आणि आता ही हळदसुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहे. हळद त्यामध्ये परतल्यानंतर लगेचच असं थोडंसं व्यवस्थित असं तेल सुटतं आपल्या भाजी झाल्यानंतर, म्हणून आपण हळद ही तेलातच घालायची आहे. म्हणजे आपण टॅमॅटो परतत असतानाच लगेच हळद घातली आहे, बघू शकता. आता त्यानंतर ना आपण आता यामध्ये लगेच आपण जे वाटण बनवलेलं आहे ते घालणार आहे यामध्ये. आणि हे वाटण जे आहे हे आपण आपलं भाजलेलंच आहेत, म्हणजे कच्चंसर राहणार नाही आहेत. तरीसुद्धा आपण हे यामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 5-1 मिनटं आपण हे चांगलं परतून घेणार आहे, जेणेकरून तो जो मसाला असेल थोडासा काही कच्चासरपणा राहिलेला असेल तो कच्चेपणा निघून जाईल. आणि धने जे आहेत ते आपल्याला कच्चीच धने घालायची, ते म्हणजे पावडर घालायची नाही आहेत. कच्ची घातली की त्याची टेस्ट म्हणजे वास पण भाजीचा खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते, खाण्यासाठी खूप छान लागते ती भाजी. आता आपण यामध्ये थोडासा हिंग घातला आहे, चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे मी. आता आपण हा सर्व जो मसाला परतून घेणार आहे, जे आपण पूर्ण वाटण घातलं आहे ते आता हे परतलं आहे. आता हे ज्यावेळेस परतल्यानंतर आपण यामध्ये पाणीसुद्धा घालणार आहे, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. असे हे वाटण आपलं परतून झालं आहे, आता पाणी घालायचं आहे. पाणी जे घालायचं आहे ते आपलं जे थोडंसं कोमटसर पाणी घालायचं आहे, जास्त थंड पाणी घालायचं नाही आहे. बघू शकता आता यामध्ये मी हे पाणी घातलं आहे. जे मिक्सरच्या भांड्याला आपलं थोडंसं वाटण राहिलेलं आहे ते संपूर्ण धुवून मी यामध्ये पाणी घालणार आहे. आणि तुम्हाला जितकी कन्सिस्टन्सी भाजीची हवी असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकलं तरी चालेल. यानंतर ना आपण यामध्ये सर्व मिक्सरचं भांडं आणि झाकण असं संपूर्ण असं धुवून घेतलं आहे, कारण जे वाटण असतं ते आपल्या भांड्याला लागतंच आणि त्यासाठी ते आपण ते धुवून त्यामध्ये टाकून देणार आहे सर्व.
बघू शकता यासाठी मला 2 ग्लास पाणी लागलेले आहेत, म्हणजे एक तांब्याभर पाणी संपूर्ण भाजीला हे लागलं आहे. अजून ही भाजी आपली उकळणार आहे आणि उकळी येण्यासाठी आपण थोडंसं भाजीला झाकण ठेवणार आहे. झाकण जे ठेवायचं आहे ते आपल्याला अर्धच ठेवायचं आहे, संपूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे, नाहीतर भाजी उतू येईल आणि वर खाली येईल ती भाजी. त्यासाठी आपण जे झाकण जे ठेवायचं आहे ते अर्धच ठेवायचं आहे. बघू शकता आपली ही टोमॅटो आता ही कशी शिजली आहे, पूर्ण शिजली आहे आपली ही टोमॅटो. आणि आता आपली ही भाजी तयारच झाली आहे. बघू शकता थोडंसं झाकण ठेवायचं आहे म्हणजे जेणेकरून ती जी आहे वाफ बसेल आणि आपले टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजतात. आणि नंतर ना आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून घातली, बारीक कोथिंबीर मी यामध्ये चिरून घातली आहे. अशी ही माझी भाजी तयार झाली आहे. आणि तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि ही भाजी ट्राय करून बघा की आपली ही भाजी कशी होते. खूपच छान भाजी लागते. आता ही जी भाजी तयार झाली आहे मी एका भांड्यामध्ये ती काढून घेणार आहे. आणि बघू शकता आपली ही भाजी कशी छान झाली आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही झाली आहे. आपल्याला भाकरीसोबत खाता येईल अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी. बघू शकता अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.